सरकारनं म्हटलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज केरळच्या तिरुवनंतपुरम इथं नौदल दिनानिमित्त भारतीय नौदलानं आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. भारतीय नौदल आज हिंद प्रशांत क्षेत्रात एक मोठी संरक्षक शक्ती म्हणून समर्थपणे उभं आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. सागरी मार्गांची सुरक्षा, सागरी संसाधनं सुरक्षित ठेवणं, समुद्रमार्गे होणाऱ्या अवैध कृत्यांना आळा घालणं या कामांसोबतच भारतीय नौदल सागरी संशोधनासाठीही मदत करत आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. नव्या तंत्रज्ञानाचा अंगीकार आणि अधिक आधुनिकीकरण करून नौदलाची सज्जता वाढली आहे, असंही त्या म्हणाल्या. भारतीय नौदलाचा सर्वांना अभिमान आहे, असं सांगत त्यांनी नौदल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दिव्यांगांना दया दाखवून नव्हे तर त्यांच्याशी आदर.